आपलं आहे ते खरं, बाकीचं काय बघायचं नाही आपल्याला.
बर.
हे 2 दिवसात आलेलं आहे ते, पहिल्यापासून आपलं आहे मतदान, आत्ताच नाही, पहिल्यापासून त्यांचे हे माझ्यापाशी हे आहे की मतदान दिलेलं.
हां. बर. हां.
तुम्हाला पाच पाच वर्ष आमदारकी बी दिली, ती कोणाच्या जीवावर मिळली तुम्हाला खासदारकी आमदारकी?
हं. हं.
मोहिते पाटलाच्या जीवावरच मिळली ना.
हं.
मग तुम्हाला पाच पाच वर्ष खासदार दिला, 5 वर्ष आमदार दिला, 10 वर्ष तुम्हाला सत्ता दिली, 10 वर्ष तुम्ही काय केलं मग?
नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 10मध्ये अकलूज नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणच्या नागरिकांच्या मनातील उमेदवार कोण आणि का हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी एक मावशी आहेत, त्यांच्याशी आपण जरा वार्तालाप करूया. मावशी, अकलूज नगरपरिषदेची निवडणूक लागली माहिती आहे ना?
हां हां, आता सांगताय तुम्ही म्हणल्यावर माहीतच आहे की आता.
बर, काय वाटतंय कुणाची सत्ता बसेल इकडं?
हां, आपली आहे की ही पहिल्यापासून मोहिते पाटीलच, आपण त्यांनाच मतं देतोय पहिल्यापासून, तर कुणाला देतोय?
बर, का हो, कशामुळे देताय तुम्ही मत आत्ता त्यांना?
हां,
कशासाठी मत देता त्यांना?
आता हे का आपण हाय आहे तर राहतोय पहिल्यापासून म्हणल्यावर काय कराय, ते त्यांनाच द्यायचं मग.
बर, काय कामं केलेत का त्यांनी इथं या भागात?
काय हे का आता आपण कुठं जात बी नाही आणि येत बी नाही. हाय आता त्यांचं सत्ताधार आहे, त्यांनी करते ते सवारते ते, आपण नुसतं बघत बसायचं काम आहे बघा नुसतं काय.
बर, कोण उमेदवार म्हणून तुम्हाला कोण पाहिजे इथं असं वाटतंय?
हे तर आहे की आपली मनीषा.
बर बर, हां, त्यांचं काम कसं आहे या भागात?
हां, ते कुठे? हां, ह्या भागात म्हणजे आता पहिल्यांदा तिनं उभारली या काय, मग आता आपल्याला वाटतंय की तिनं काहीतरी हे करावं माणसांना जरा काय पुढं आणावं, चांगलं गरिबाला साथ द्यावी असं म्हणून तिनं पण आपल्या आपल्यात हे केलं आहे जरा.
बर. म्हणजे चेहरा नवा आहे पण काम करण्याची संधी निर्माण आहे त्यांच्यासाठी.
हां, करता करता करेलच की अजून नवीन आताशी उभारली तिनं. हां, मग काय, त्यासाठी तर आपण सगळ्यांनी तिला पण साथ दिली पाहिजेलच की.
बरोबर, ठीक आहे. नमस्कार. नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
बरं.
आपल्या प्रभागामधून कोण उमेदवार असावा असं वाटतंय तुम्हाला?
आपले रणजित दादाचे कोणतं असतीलच ना.
बरं, एक नाव प्रामुख्यानं पुढे येतं आहे, मनीषा तिकोटे नावाने.
ते तसं नाही, हे जे आता आमचं कसं आहे, परंपरा चालली त्यांच्यापासूनच आलेलं आहे आतापर्यंत.
हां, बरं, म्हणजे ते जे उमेदवार देतील ते तुम्हाला मान्य आहे.
मान्य आहे. हा,
बरं, का हो, कशामुळं असं का वाटतंय तुम्हाला की
कारण आम्हाला इथं जवळ पडतं ना, आमची कामं करतात ते.
बरं, पण मग
इथनं आता बंगला जवळ आहे त्यांचा, जायला कोणचंही काम करतात असं आहे ते.
हां, पण मग आता इथला स्थानिकच उमेदवार दिलेला असेल तर मग बंगल्यावर पण जायची गरज पडेल असं वाटतंय का?
जावं लागतं अखेरला बंगल्यावर.
बरं, दुसरी गोष्ट अशी, विरोधक म्हणतायत 70 वर्षात विकासच झाला नाही इथला आणि ते आम्ही करून दाखवू, त्यासाठी संधी द्या आम्हाला.
हे कसं आहे माहीत आहे का, जे करतं त्यालाच माहीत असतं, असं आहे त्याच्यात.
हां, बरं, पण मग ह्या गोष्टी तुम्ही दबावाखाली बोलताय का कोणाच्या, का काय असं काय?
नाही नाही, आता तुम्ही याच्या अगोदर मला माहीत होतं का तुम्ही काय बोलता, तुम्ही कुणाचे आहे, हे काय माहीत होतं का मला?
नाही नाही, आम्ही कुणाचेच नाही, आम्ही न्यूट्रल आहोत. आम्ही विचारतोय, आम्ही विरोधकांच्या बाबतीत पण विचारतोय आणि सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत पण विचारतोय.
नाही नाही, आमचं कसं आहे, आमचे पहिल्यापासून ते कामं करतात विजयदादापासून, असं आहे, बाकी काय नाही.
बरं. नमस्ते ताई.
नमस्ते.
नगर परिषदेची निवडणूक डिक्लेअर झाली आहे, कुणाची सत्ता बसेल हो इथं?
हो. मोहिते पाटलांची.
बरं, मोहिते पाटलांची सत्ता बसेल, पण मग उमेदवार कोण असेल इथला, संभाव्य उमेदवार कोण असेल?
आपली मनीषाताई.
बरं, काय अपेक्षा आहे तो त्यांच्याकडून, त्यांनी काय काम करावं इथं?
सगळं आतापर्यंत केलं आहे त्यांनी, आपलं सहकार्य केलं आहे आम्हाला, चांगलं कार्यालयात ही मदत करते ती.
बरं
सगळं चांगलं व्यवस्थित आहे.
बरं, मग आता विरोधक पण असं म्हणतायत की 70 वर्षात विकास झालेला नाही अकलूज आणि माळशिरस भागाचा, आम्ही त्याच्यापेक्षा दुपटीनं विकास करून दाखवू. काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्या म्हणण्याला काय आता, ते जे जे सत्ता आहे ती काय बी म्हणते, पण आम्हाला पहिल्यापासून ह्यांचं सहकार्य आहे, आम्ही ह्यांच्याकडंच आहे.
मोहिते पाटलांचं सर. आता मला अजून एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे ताई, नगराध्यक्ष पद आहे ते महिलाकरता राखीव झालेलं आहे, ह्याचा फायदा महिलांना जास्त होऊ शकतो का?
हां, महिलांनाच होणार की.
बरं, म्हणजे तुमची कामं पटापट होऊ शकतील असं वाटतंय का तुम्हाला? आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया.
हो, होणार. 100.
आजी, नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली इथं, कुणाची सत्ता बसेल इथं?
हां, झाली. हां, विजयदादाची
विजयदादांची सत्ता बसेल का हो? कशामुळं?
पहिल्यापासनं
बर, काय पहिल्यापासून काय?
समद्याला सांभाळून घेतलं आहे त्यांनी, समधी महाराष्ट्र.
बर बर
तसं त्याचाच द्यायचं आपल्याला मत, त्यांचंच मत आहे आमच्या ह्यात, पहिल्यापासून दिलं आहे ना.
बर, वय किती आहे तुमचं?
आहे का? 85
85 वर्ष. बर, 85 वर्षात किती वेळा मतदान केलं मग?
वर्षाला असतोय जे वर्ष, 5 वर्षाला, 4 वर्षाला, 3 वर्षाला.
बर, आतापर्यंत फक्त मोहिते पाटलांनाच केलं का?
हां, केलं, दुसऱ्याला कोणाला नाही.
बर, आता आपल्या प्रभागात मग कोण उमेदवार आहेत ना?
तर कोण आहे काय माहीत आता, कोण उभं राहिलं.
बर,
ह्यांची मंडळी आहे ना,
कोण?
कुठे गेले आता?
मनीषा तिकोटे.
हां म्हणे, हां मनीषा कोठे.
बर, काय त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांना का असेल ते खरं, पण त्यांना द्यायचं.
बर बरं, मग विरोधक तर म्हणतात की आम्ही पण विकास करतो म्हणून आम्हाला का मतदान करत नाही मग?
म्हणा ना का, आपण आपलं आपलं चिरी आपलं सोडायचं नाही, आपलं आहे ते खरं, ते बाकीचं काय बघायचं नाही आपल्याला.
बर बर,
हे 2 दिवसात आलेलं आहे ते, पहिल्यापासून आपलं आहे मतदान, आत्ताच नाही, पहिल्यापासून त्यांचे हे माझ्यापाशी हे आहे की मतदान दिलेलं.
हां, बर, हां,
त्यांना द्यायचं.
प्रयत्न करतोय. मला सांगा, सत्ता कुणाची लागेल हो या ठिकाणी?
सत्ता तर सांगण्याची काय सांगायची काय गोष्ट नाही, मोहिते पाटलाची सत्ता लागणार.
बरं, म्हणजे विकासाच्या जोरावर म्हणा किंवा मग आता तसं बघायला गेलं तर विरोधक पण म्हणतायत आम्ही पण विकास करून दाखवू दामदुप्पट पद्धतीनं, कारण 70 वर्षात अकलूजचा काही विकासच झालेला नाही.
अहो 70 वर्षात जर विकास झाला नाही, मग 70 वर्ष एवढं गाव कुठनं वाढलं? मग दवाखाने कुठनं वाढले?
बरं. बरं.
बरं, तुम्हाला 5 वर्ष तुम्हाला खासदारकी दिली आम्ही. मोहिते पाटलाचे नाव, मोहिते पाटला ह्याच्यावरून तुम्हाला खासदार मिळाले ना 5 वर्ष.
बरोबर.
काय केलं 5 वर्ष तुम्ही खासदार तुम्हाला देऊन? तुम्हाला 5 वर्ष आमदारकी बी दिली, ती कोणाच्यावर मिळली तुम्हाला खासदारकी आमदारकी? मोहिते पाटलाच्यावरच मिळली ना. मग तुम्हाला 5 वर्ष खासदार दिला, 5 वर्ष आमदार दिला, 10 वर्ष तुम्हाला सत्ता दिली, 10 वर्ष तुम्ही काय केलं मग?
पण मग त्यांनी आपल्या न्यायिक पद्धतीनं मागणी केली आहे तुमच्याकडे की प्रत्येक वेळी मोहिते पाटीलच का, आम्हाला पण संधी मिळायला पाहिजे.
हो सर, बरं, सगळं मान्य आहे. कसं असतं मग आता विरोधक बी पाहिजेत. कसं असतं, सत्ता आहे म्हटल्यावर विरोधक पाहिजे. विरोधक बोलणारच असतो विरोधक की आम्हाला सत्ता द्या, आम्ही हे करू शकतो, आम्ही ते करू शकतो. हां, पण परंतु कसं असतं माहिती आहे का,
बोला बोला.
परंतु कसं आहे, विरोधक पाहिजे. विरोधक जर असेल तर सत्ता बी पलटली जाते, होती जाते. पण गावाचा दृष्टिकोन बघायला गेला तर मोहिते पाटलाशिवाय सतनगत आहे अकलूजला, पर्याय कुठला दुसरा नाही अकलूजशिवाय.
उमेदवार कसा असावा आपल्या प्रभागातून किंवा कोण असावं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आता जे आता मोहिते पाटील जे देतील, जे आहेत आमच्या प्रभागामध्ये जो असेल, आता ते काय मला माहीत नाही कोण आहे काय नाही, ते जे असेल ते आता त्यांनी जे देतील सोयीनुसार त्यांना आम्ही निवडून देऊ ना.
हे तर माहीतच असेल.
हो.
कुणाची सत्ता येईल असं वाटतं या ठिकाणी?
आता आपण अकलूज एरियात राहतो आहे. आता पाटीलच, पाटलांचीच सत्ता.
बरं, पाटलांची सत्ता येईल का? का असं वाटतंय पाटलांची सत्ता येईल?
कसं आपण त्यांच्या एरिया ह्याच्यात राहतो लेख्यात, म्हणलं आजपर्यंत त्यांचीच सत्ता आहे आणि त्यांचीच सत्ता येणार.
मग काय विकास कामाच्या बाबतीत काय त्यांनी केलेलं आहे असं काय आहे का?
जे करतात, जे आपण पाणी पुरवठा म्हणा काय म्हणा, ते आपण गेल्यावर करून देतात, म्हणजे प्रोसेस करतात त्यांच्या त्यांच्या, नडवत नाहीत.
हां, बरं. हां हां बरं. कोण उमेदवार आहे असं इथं ह्या भागातनं?
आता वहिनी साहेब थांबलेत,
बरं, नाव काय? वहिनी साहेब म्हणजे असं समजणार नाही, वहिनी साहेबांचं नाव काय?
मनीषा तिकोटे.
बरं, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला? आता जसं तुम्ही मोहिते पाटील तिथं गेल्यावर करून देतील असं म्हणताय, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा असतीलच की.
जसं आता त्यांनी काम करतात तसं ह्यांनी बी केलं म्हणजे बस झाला, आम्हाला काय अपेक्षा नाही.
बरं
जे आमची पुढची अपेक्षा आहे, बाबा कुठं प्रॉब्लेम आला काय आलं, तेवढं जरी केलं त्यांनी तर बस झालं, आम्हाला काय अपेक्षा नाही.
बरं, मग आत्ता मोहिते पाटलांचे विरोधक जे आहेत ते म्हणतात 70 वर्षात इथला विकासच झालेला नाही, आणि आम्ही डबलने करून दाखवू, आम्हाला संधी मिळाली पाहिजे, मग देणार का?
तसं नाही, आपण त्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही.
हे काय भीतीपोटी बोलताय का दबाव आहे कुठला कुठला?
तसं नाही.
तुमच्यावर दबाव तर नाही ना?
नाही नाही, दबावच काय, आपण त्यांच्या एरियात राहतो म्हणल्यावर त्यांचाच विकास होणार ना पहिल्यापासून, त्यांनाच मतदान करणार आपण.